आज मी मयूरला मस्त छोटंसं काम लावलेलं आहे. सर्व झाडांना पाणी टाकायचं आणि ह्या ज्या तुळशीला मंजिरा आलेल्या होत्या ना, मंजुळा म्हणतो आपण, ते सर्व तोडायचं काम त्याला लावलंय. मस्त काम करतोय तो बघा. हे सगळे तोडायचे दादा, हे पण हे सुकलेली पानं आहेत ना, ती पण काढून घे. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आता सगळी घरातली कामं आवरून घेतली आहे आणि मी जात आहे मिरचीचा तपास करण्यासाठी. मिरची, हळद, राई सगळ्याच वस्तू आता बघून येणार आहे. कशाचा भाव किती आहे ते पण माहिती पडेल. चला तर मग.
आली आहे मी मिरचीच्या स्टॉलवर. तर इथं ही जी लवंगी मिरची दिसत आहे याचा 350चा भाव आहे. आणि याच्यानंतर ह्या ज्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सगळ्याच मिरच्यांचे प्रकार वेगळे आहेत. इथं जेवढे तुम्हाला दिसत आहेत सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये रेशम पट्टो आहे, डबल रेशम पट्टो, काश्मीरी मिर्च आहे आणि घोलर आहे, परत वेगळ्या वेगळ्या आहेत. सगळेच मिरचींची नावं मला माहिती नाहीत. तर हे बघा, पूर्ण पुष्कळ मोठी जागा आहे. हे लोकं आपल्याला जी मिरची आवडते ती आपण सिलेक्ट करायची, ते तिथं खुडून देठ काढून आणि आपल्याला देत असतात. तर ह्या ठिकाणी बघा ते सगळ्याच वस्तू ठेवत असतात. 3 प्रकारचे धणे आहेत, हळद आहे 2 प्रकारची, एक सेलम आहे आणि ही कुठली आहे माहिती नाही. 2 ते 3 प्रकारची हळद आहे, 2 प्रकारची राई आहे, एक तर जाडी राई आहे आणि एक अगदी बारीक आहे. हे बघा, तेच धणे इकडच्या साईडला पण त्यांनी ठेवलेले आहेत. पुष्कळ वस्तू आहेत. हिंग पण 3 प्रकारचा होता, एक खडा हिंग आणि दुसरे एक काळा हिंग होता आणि एक पिवळ्या कलरचा होता, असे 3 प्रकारचे होते. तर त्यांनी इथं बटाट्याचे वेफर्स आहेत, साबुदाण्याचे पापड, सगळ्याच वस्तू आहेत आणि कडधान्यसुद्धा सगळ्या प्रकारचं त्यांनी ठेवलेलं आहे. बडीशोप 2 प्रकारची आहे, सरबत करायची वेगळी, त्यानंतर मुखवासची वेगळी आणि खडा मसालासुद्धा याच्यात सगळा आहे.
आता मी आली आहे घरी आणि उन्हाच्या आत जे बाहेरचे कामं होऊन जातात ते चांगलं असतं, म्हणून आधी बाहेरचे काम मिटवले आणि कोणत्या कोणत्या वस्तू आणल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवणारच आहे नंतर. पण त्याआधी आता थोडंफार घरातलं काम आहे, स्वयंपाक आहे ते मिटवते, ते काम आधी पूर्ण करते आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते की मी कोणत्या कोणत्या वस्तू आणलेल्या आहेत. चला तर मग.
सकाळी बाहेर जाताना चहा पाण्याची भांडी वगैरे मी सगळं आवरून गेलेली होती. आता तिथून आल्यानंतर आमची चहाची वेळ झालेली होती. एकीकडे चहा करून घेतला, भांडे रचून घेतली आणि घरही पुसून घेतलं. जोपर्यंत घर पुसत नाही मनाला अगदी चैन पडत नाही, म्हणून घर पुसल्याशिवाय मन मानत नाही. तर इकडं सगळी कामं माझी झाली होती. आता मी लागली आहे स्वयंपाकाला. इथे भाजीला कढई ठेवली होती, पण त्याआधी मी इथे पोळ्या तळून घेतलेल्या आहेत. त्या रात्रीच्या बाशी पोळ्या होत्या, तर ते बाशी पोळी कोणी खायला करत नाही, म्हणून मग मी त्या अशा तळून ठेवत असते. खूप छान लागतात त्या तळून ठेवल्या तर.
अशा कुरकुरीत तळून घेतल्या की खूप छान लागतात खायला. जर तुम्ही पोळींमध्ये मीठ टाकत असाल तर वरून तुम्हाला मीठ किंवा तिखट काहीच टाकायची गरज नाही, असंच खाल्ल्या तरीही अगदी टेस्टी लागतात त्या. बघा हे पुऱ्या, हे बघा किती छान अशा एकदम छान आणि कुरकुरीत लागतात. मला तर खूप आवडतात. तुम्ही ते अशा तळून 2 दिवसासाठी डब्यात भरून ठेवल्या तरीही चालतं.
इकडं मी भाजी करायला घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलं, राई जिरं टाकलं, हिंग, थोडासा कढीपत्ता, लसूण. आता लसूण थोडासा चांगला फ्राय झाला की मग त्याच्यानंतर टाकणार आहे मी कांदा. आता कांदा टाकून घेतल्यानंतर कांद्याला पण मस्त गोल्डन ब्राऊन कलर येतो तोपर्यंत कांदा शेकायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहे. तर मी आज बनवणार आहे वटाणे आणि बटाट्याची भाजी. तर आम्हाला रस्सा भाजी आवडते आणि मयूरला कोरडी भाजी आवडते. तर त्यासाठी मी हे बघा आता कांदा आणि टमॅटो मस्त शिजलेला आहे. त्यात मिरची पावडर, हळद पावडर, तुमच्याजवळ धना जिऱ्याची पावडर असेल तीसुद्धा आवर्जून टाका, त्याच्यानेही टेस्ट छान येतो भाजीला. तर हे सगळे मसाले आता मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर टाकणार आहे मी वटाणे आणि बटाटे भाजीमध्ये. तर बटाटे कापून न टाकता असे चुरून टाकले तर भाजी छान लागते. आणि रस्सा भाजी करायची असेल तर भाजीचा रस्साही छान असा जाड होत असतो, दाटसर होत असतो, घट्ट रस्सा येत असतो. कापून टाकल्याने अगदी पाणी पाणी होतं. भाजी चांगली मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर त्यावर झाकण ठेवले आणि झाकणातच मी पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी, कारण मयूरसाठी कोरडी भाजी मी काढून घेणार आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये परत थोडेसे मसाले ॲड करेल, थोडीशी मिरची पावडर, थोडी हळद. आणि ते मसाले मी एवढ्यासाठी ॲड करणार आहे कारण आम्हाला बनवायची आहे रस्सा भाजी. तर वरती जे ताटामध्ये गरम पाणी ठेवलेलं होतं तेच पाणी मी या भाजीमध्ये ॲड करणार आहे आणि मस्त रस्सा भाजी करून घेणार आहे. ही भाजी उकळल्यानंतर अगदी दाटसर अशी होत असते आणि खायला पण अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी.
तर आजचा आमचा मेनू आहे वटाण्या बटाट्याची रस्सा भाजी, कोरडी भाजी, त्यानंतर भात, पोळी, दही, टोमॅटो सलाडमध्ये आणि ही छोटीशी गोड पोळी बनवलेली आहे. त्यानंतर आमचे जेवणं झाल्यावर सगळे भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं होतं. आता वॉश बेसिंग आहे ते मी सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तीनही टाईम अगदी साबणाने स्वच्छ करून ठेवत असते. तर ताईंनो, आपण खूप मेहनत घेत असतो, संपूर्ण घरासाठी मेहनत घेत असतो, राब राब राबत असतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण काम करतो, सगळ्यांना जागच्या जागी वस्तू देतो, सगळ्यांची सेवा करतो. पण ह्या दरम्यान आपण स्वतःकडे लक्ष देणं मात्र विसरून जातो. तर माझी सगळ्याच माझ्या मैत्रिणींना, ताईंना कळकळीची विनंती आहे की करा तुम्ही काम, आपल्याशिवाय घरात करणारं कोणीच नाही, सगळे उलट आपल्यावर डिपेंड असतात. म्हणून आपल्या हेल्थचं पहिले लक्ष दिलेलं खूप चांगलं आहे. आपल्या हेल्थकडे लक्ष द्या. त्याला कारण आहे की माझ्यावर जे बितले आहे ते कोणावरही नको यायला, म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला सांगत आहे. माझ्या आयुष्यातले जवळजवळ 2 वर्ष वाया गेलेले आहेत. तर डिसेंबर 2022मध्ये माझी सर्जरी झाली. 2023चं पण पूर्ण वर्ष गेलं, आता 2024 सुरू झालं, त्याचेही 3 महिने निघून गेले आहेत. तर अजूनही माझी दवा चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे. जी गोष्ट 2 महिन्यात क्लिअर होणार होती त्या गोष्टीसाठी मला 1.5 ते 1.75 वर्ष लागलेले आहेत. आता माहिती नाही त्यात आमची काही चूक झाली की डॉक्टरांची काही चूक होती, तर हे मला भोगावं लागत आहे. माझी सर्जरी झाली त्या दरम्यान आई इथं आली होती, माझ्यासाठी आली. तिलाही बरं नव्हतं, पण औषधं गोळ्या घेऊन ती कशी तरी उभी होती. 1.5-2 महिने तिने जेमतेम काढले. त्यानंतर मग तिला जास्तच तिची तब्येत खराब व्हायला लागली, म्हणून मग ती गेली गावी परत. आणि त्यानंतर मग मिस्टरांनी पण भरपूर सेवा केली माझी. मला ड्रेसिंगसाठी एक दिवसाआड घेऊन जावं लागत होतं, अर्धा अर्धा दिवस दवाखान्यात तिथं बसून राहावं लागत होतं. म्हणून मग त्यांनी जॉबही सोडली माझ्यासाठी, कारण ते माझ्या तब्येतीकडे लक्ष देणं ही पहिली जबाबदारी त्यांनी समजली आणि त्यांनी जॉब सोडली. त्यानंतर मग आमचे 2 वर्ष इतके खराब केले, अक्षरशः आमचं सगळं उलटं झालं असं म्हणाल तरीही चालेल. तर आता मी मात्र स्वतःला सावरत आहे, स्वतःच्या तब्येतीकडे चांगलं लक्ष देत आहे आणि होतं तेवढं काम मी करते. जास्त धावपळ करून काम माझ्याने होत नाही, तरी मी होतं त्याप्रमाणे करत आहे आणि स्वतःला पॉझिटिव्ह ठेवत आहे. खूप दिवस माझ्या म्हणजे एन्झायटी, डिप्रेशन त्याच्यातच गेले, कारण तब्येत चांगली होत नव्हती म्हणजे आपोआपच ते डिप्रेशन येत असतं. पण आता सगळं व्यवस्थित आहे, ठीक आहे.
मी मार्केटला गेलेली होती मिरची आणण्यासाठी, तर बघा मी कोणत्या कोणत्या वस्तू आणलेल्या आहेत. म्हणजे तिथं सगळ्या प्रकारचे कडधान्य, 12 महिने जे आपण साठवून ठेवतो ते सगळं सामान त्यांनी ठेवलेलं होतं. मठ घेऊन आले मी, 1 किलो मठ आणले. परत त्याच्यानंतर हे बघा लवंगा, ही सुंठ आहे आणि हे आहेत धने. तर धने ते लगेच दळून देत होते, पण म्हटलं घरी घेऊन जाऊ निवडून आणि नंतर मग दळायला आणू. तर मी ह्याच्यामध्ये जिरं पण मिक्स करणार आहे आणि जिरं मिक्स करून नंतर मग ते दळायला घेऊन जाणार आहे. तर हे धने आहेत, 1 किलो धने आहेत. आणि ही आहे राई. राई पण वर्षभरासाठी आता 1 किलो राई लागतेच. आणि हे आहेत हिंग. हा जो हिंग आहे याला खडा हिंग आपल्याकडे म्हणतात. तर हे बघा खलबत्त्यामध्ये कांडून आणि ते नंतर मिक्सरमध्ये जर बारीक करून घेतलं, अगदी 3 ते 4 खडे जरी आपण मिक्सरला लावून घेतले ना, बारीक करून घेतले तरी ते पुष्कळ दिवस टिकतात. त्याला टेस्ट खूप छान असतं आणि सुगंधही तेवढा भारी असतो त्याला. आता ही आहे मिरची पावडर. तर ही रेशम पट्टो म्हणतो ना ती आहे, 1 किलो आणलेली आहे मी. अगदी लाल मस्त असं लाल लाल दिसतंय तिखट. आणि हळद, ही हळद आहे, सेलम हळद म्हणतो ना ती आहे. ही सगळ्यात म्हणजे सेलम ही क्वालिटी छान असते हळदची, कलर पण मस्त असतो तिला. आणि ही आहे वरियाळी म्हणजे बडीशोप, ही पण 1 किलो आहे. आता सगळ्याच वस्तू मी 1-1 किलो आणलेल्या आहेत आणि मला फक्त मिरची परत जास्त आणावी लागणार आहे, कारण मिरची 2-2.5 ते 3 किलो मिरची वर्षभरासाठी लागते, कारण आम्ही तिखट मिरची जास्त वापरत नाही. तर ही रेशम पट्टो आहे, ही मीडियम असते, खूप तिखटही नसते आणि एकदम अशी फिक्की पण नसते. तर ही वरियाळी आम्हाला मुखवाससाठी जास्त लागते. सरबतची पण वरियाळी होती, पण आमच्या घरात काही कोणी ते सरबत वरियाळीवाला पित नाही बडीशोपचं, त्याच्यामुळे मग मी ती बडीशोप नाही आणली, हीच आणली आहे फक्त मुखवासवाली. चला तर आता हे निवडून वगैरे स्वच्छ करून ठेवून देते, मग मला उद्या किंवा परवा जाऊन परत धने जिरं दळून आणावं लागेल.
शिवछत्रपती महाराजांचा राजा, शिवछत्रपती महाराजांचा.
आमच्याच घराच्या मागच्या बाजूला पटांगणामध्ये शाळेचा प्रोग्राम चालू होता. त्यांच्या शाळेला 25 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्यांनी हा प्रोग्राम ठेवलेला होता. तर 17-18 वर्ष आम्हाला इकडं झाले सौराष्ट्रामध्ये आणि पहिल्यांदा आम्हाला असं बघायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या मोठमोठ्या गर्जना ते लोक करत होते, खूप छान वाटलं. चला तर आता मी व्हिडिओचा इथंच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.